श्री स्वामी समर्थ मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे. aalamaharaja. तर आज आपण ज- दाखवणार आहे माडी कशी काढली जाते. बघा, पाठीत आपल्या माडाचं झाड आहे, नारळाचं झाड. माड म्हणजे नारळ, त्याला नारळ लागतात, शहाळी येतात, गोड अशी शहाळी असतात त्याच्यावर. आणि माडाच्या झाडातनं आपल्याला माडी कशी मिळते, म्हणजे नारळाच्या झाडातनं माडी कशी भेटते, तर ते आपण वरून दाखवणार आहे. अं, थोड्याच वेळात सागर येईल. सागर म्हणजे भावाचा मुलगा आपल्या, आणि तो स्वतः झाडावर चढून वर माडी काढतो. आम्ही भंडारी आहे आणि भंडारी पोय कापे म्हणजे कशी पोय कापतात किंवा माडी कशी काढतात तर ते मी दाखवणार आहे. आम्ही कोकणी लोकं खूप शहाळेसारखी बाहेरून कडक आणि आतून नरम असणारी माणसं आहेत. तर चला आता आपल्याला बघायचं आहे आपण मा नारळाच्या झाडातनं म्हणजे माडातनं माडी कशी काढतो. तर थोड्याच वेळात आता सागर येतोय वरून, मी त्याला बोलवलं आहे, मला हा व्हिडिओ करायचा आहे की आपण माडी कशी करतो, आपण भंडारकी कशी करतो ती आपल्याला दाखवायची आहे. आपली महाराजांची रिक्षा उभी आहे बघा, आणि हा एक माड आहे. समर्थ ह्या झाडावर अर्ध्यापर्यंत जातो, वरपर्यंत. वर नारळ लागलेले, शहाळी आहेत ती. नारळ काही खराब झालेले आहेत, सुकलेले आहेत. पेंड बोलतात तिला, नारळाची पेंड. ते बघा, सा सात ते आठ नारळ लागतात एका पेंडेला. आणि असा हा माड उंच असा. आमची कोकणातली पोरं एकदम सहजरित्या चढतात त्या माडावर. आणि आपण हा माड धरलेला आहे, म्हणजे सागरने हा माड माडीसाठी धरला आहे. तो माड दाखवतो तुम्हाला कुठचा धरला आहे माडीसाठी तो. छान अशी फुलं आली आहेत. सागरने धरलेला माड बघा. ते बघा वर मटकं मडकं लागलेलं आहे बघा, त्या मडक्यात माडी जमा होत असते. वर एक मडकं दिसतंय बघा, काळं असं. त्या मडक्यात माडी सर्व जमा होते, पोळी कापली जाते, म्हणजे तिला भंडारकी असं बोलतात. भंडारकी करणं म्हणजे आपलं पोळी कापणं आणि त्याच्यामध्ये त्या मडक्यामध्ये माडी रोज सकाळ संध्याकाळ जमा होत असते.
हा खूप असा उंच असा माड आहे. वर मडकी लावलेली आहेत बघा, दिसत आहेत आपल्याला खालून. तर ह्या दोन माडाची माडी आता काढणार आहे सागर येऊन. ती माडाची बाग आहे आपली. तर थोड्याच वेळात आल्यावर आपण तो व्हिडिओ सुरुवात करायचा आहे. त्याला फोन केलेला मी, ये. हे बघा, हे घडे बोलतात त्याला, म्हणजे मडकी आहेत. ह्या मडक्यामध्ये वर माडी साचवली जाते. बघा, हे आहेत घडे. हे चांगले स्वच्छ धुवून उन्हात थोडे आगीवर निखाऱ्यावर म्हणजे आगीत शेकवले जातात, म्हणजे त्याचा जो काय घाण वास वगैरे असेल तो निघून जातो. आणि त्याच्यानंतर तो आपल्या माडावर पोळीला बांधला जातो. हा घडा फुकट गेलेला आहे. आणि आपण आता सकाळच ही माडी काढणार आहे आणि ती पिणार आहे. खूप अशी धमाल. आणि माडीमध्ये गुणधर्म सांगायचे म्हटले, जर तुम्ही दहा ते पंधरा दिवस सतत एक ग्लास जरी माडी प्यायलात तर ते तुम्हाला औषधाचं काम करते. तुमचा जर मूतखडा वगैरे असेल तर तो पडला जातो, म्हणजे पाडतोच. एक हजार एक टक्के, शंभर टक्के नाही सांगणार, एक हजार एक टक्के मूतखडा जर कोणाला असेल आणि पंधरा ते वीस दिवस सतत तो एक ग्लास सकाळच गोडी माडी प्यायला तर तो खडा पडला जातो. माडी म्हणजे एक दारूसारखं पेय नाही आहे. लोक त्याला सांगतात की माडी पितो माडी पितो. माडी एक असं पेय आहे की ते आयुर्वेदाचंच काम करतं. आमच्याकडे लहान मुलांनासुद्धा आम्ही एक ते दोन चमचे देतो किंवा एक कप भरून माडी दिली जाते, कारण का ते औषधाचं काम करतं. थोडी नशा असते त्याला. जसं आपण निरा पितो तसाच आमचं माडे माड म्हणजे सकाळ जर तुम्ही घेतलात तर ते औषधाचंच काम करते. ते हानिकारक काही नाही माडापासून, कारण ते माडाचा रसच निघत असतो. जसं आप तुम्ही शहाळं पिता किंवा निरा पिता तसंच ही माडी म्हणजे एक आपलं औषधच आहे. पाणी न टाकता किंवा काही लिक्विड न टाकता. लिक्विड कोकणामध्ये सहसा कोण टाकत नाही, पाणीच थोडं टाकलं जातं, कारण का जर ओरिजिनल दिली तर कधी कधी जुलाब होण्याची शक्यता असते. फक्त जर ती तुम्ही ठेवलात एक दिवस आणि त्याच्यात जर शेव लावला, म्हणजे सकाळची परत माडी घेऊन शेव लावला तर ती थोडी कडक होते आणि तिन्ही नशा येत जाते. नशेसाठी काही जण पितात, पण आमच्या इथे सर्रास करून लोकं माडी औषधासाठीच पितात. म्हणजे मूतखडा वगैरे असेल तर त्यासाठी खूपच असं हे माडी एकदम गुणधर्म आहेत. आणि माडाच्या मधनं तुम्हाला जसं सांगितलं जातं, माडापासून खूप असे वस्तू तयार होतात, झाडू तयार होते या झापांपासून. खूप खूप म्हणजे माडाचं एकही वस्तू आपली फुकट जात नाही, म्हणून त्याला कल्पवृक्ष म्हटलं जातं. असं हे आमचं माडाचं झाड. तिकडचे माड काढून आलेलं आहे सागर, आणि आता आपल्याला ह्या माडावर चढ दाखव सागर, तुझी माडी दाखव. हे बघा, आतमध्ये मुंग्या डोंगळे असतात, ते साफ करून एकदम व्यवस्थित प्यायची माडी ही, आणि शरीराला हानिकारक नाही आहे ही. तर चला आपण आता त्या माडावर चढायचं आपल्याला, जो माड मी तुम्हाला सांगितलेला त्या माडावर. आणि आपण रेडी पोझिशनमध्ये आलो आहे बघा. आपण येताना ग्लास घेऊन आलो आहे, चाळणी आणली आहे, चाळण आणि तांब्या घेऊन आलो आहे. तर आपल्याला एक ग्लास तरी माडी हवी आहे पिण्यासाठी. तर आता तो माडावर चढेल. ते पहिले अगोदरचे माड काढून आले. हे दहा ते पंधरा माड एक जण धरतो आणि त्यापासून जी माडी निघते त्याच त्याच माडीने आमचा उदरनिर्वाह चालतो. म्हणजे आमचे जे भंडारी लोक आहेत ते माडकरी असल्यामुळे माडी हाच आमचा जास्त करून लहानपणापासूनचा व्यवसाय. तर सुरुवात केली आहे मस्तपैकी. कमंडलू कमंडलू पहिले बांधायचे, आता हे लोक स्टीलचे नेतात. बघा कसं चढलं आहे माडावर, पाणी पडलेलं आहे, पाऊस पडल्यामुळे पाय पण सुळसुळीत होतात. तर आता वर चढणार. कसं चढलं आहे आपल्या, माझी नाही डेअरिंग होत, थोडं एक दोन पायऱ्याच जातो खापा मारलेले असल्यामुळे. आणि आता तो माडी काढणार बघा. वर नारळांची, नारळाच्या माडाला म्हणजे पोय येते, पोय म्हणजे त्याला नारळ येत असतात, नंतर नारळ येणार, असं ते असते ते समीकरण सर्व. मला पण त्यातली काय जास्त जाणकारी नाही, फक्त सकाळ गोडी माडी प्यायची एवढंच माहिती आहे. काही दुकानातनं मुंबईला केमिकल वापरलं जातं, चुना वापरला जातो, तांदळाचं पाणी वापरलं जातं, पण आपल्या कोकणामध्ये असं काहीच होत नाही.
तर ती माडी काढून येतोय बघा तो आता. आपल्या इथे केमिकल वगैरे वापरलं जात नाही. परत तो दुपारी येणार एक टाईम शेव लावायला. शेव लावल्यानंतर संध्याकाळी परत तो माडी काढायला येणार. असं तीन टाईम ह्या माडांवर चढावं लागतं. खूप रिस्की काम आहे. तर आपल्या पुतण्याने माडी काढलेली आहे, बघूया एकदा. आपण माडी घेतोय बघा. बस होईल एक ग्लास.
एकदम प्युअर माडी, सकाळच एकदम गोड असलेली माडी बघाय. आणि आता आपण ती सकाळच प्यायची आहे. एकदम निरा जसा असतो तसंच हे कल्पवृक्ष म्हणतात आमच्या माडाला. आता ती आपण प्यायची आहे बघा. बसून एकदम. आणि माडाच्या झाडाखाली माडी पिणं काय वेगळीच बात आहे. तर खरोखर कोणाला माडाच्या झाडाखाली बसून माडी प्यायची असेल तर नक्की मला फोन करा आणि आपल्या गावात या, मी तुम्हाला माडाच्या झाडाखाली माडी देऊ शकतो. आणि अशीही प्युअर, खूप सुंदर गोडी, एकदम खूप मस्त अशी माडी आहे बघा. एक नंबर माडी कोकणातली, विदाऊट पाणी टाकलेली, विदाऊट केमिकल, काहीच न टाकता दिलेली ही माडी आहे. आणि खूप धमाल अशी येते माडाच्या झाडाखाली, मुंदाखाली बसून माडी पिणं. त्याला चकना वगैरे लागत नाही, कारण का दारू नाही आहे ती. हे आपलं निव्वळ ज्यूस आहे नारळाचं, नारळाच्या पाण्यापासून म्हणजे शहाळ्यापासून बनलेलं. तर ते ज्यूस पिण्यामध्ये काहीच म्हणजे हे नाही आहे, म्हणजे काही जण केमिकल वगैरे टाकतात, तसं आपण काही नाही. प्युअर माडी आहे, पाणीही न टाकता, एकही थेंब न टाकता. खूप गोड, खूप गोड, मधासारखी आहे सर्व. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, श्री स्वामी समर्थ.